नमस्कार. गेल्या काही दिवसांपूर्वी उद्धव सेनेमध्ये मुरलीधर जाधव यांच्या निमित्ताने अंतर्गत धुसफूस असल्याचे स्पष्ट झाले आहे. हेच मुरलीधर जाधव उद्धव सेनेच्या आशीर्वादावर कोल्हापूर जिल्हा दूध संघ अर्थात गोकुळमध्ये स्वीकृत संचालकपदी कार्यरत आहेत. या पार्श्वभूमीवर नुकतंच गोकुळने दूध संकलन वाढीसाठी जे जे घटक उपयोगी ठरले आहेत त्या सर्वांना एकत्र घेत एक कार्यक्रम केला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सर्व संचालक तसेच अनेक दिग्गज नेते मंडळी होती. या सर्वांचा सत्कार देखील या कार्यक्रमात करण्यात आला. मात्र मुरलीधर जाधव हे या स्टेजवर उपस्थित असतानाही ना त्यांचा कोणाच्या हस्ते सत्कार करण्यात आला, ना त्यांनी कोणाचा सत्कार केला अथवा या कार्यक्रमातील आयोजकांनी त्यांचा एखादा उल्लेखही केला नाही. त्यामुळे shivseneच्या पाठबळावर स्वीकृत संचालकपदी असलेले मुरलीधर जाधव हे फोकस की डिफोकस अशा आशयाच्या चर्चा रंगू लागल्या आहेत आणि या प्रकाराने या कार्यक्रमात अनेकांनी भुवयाही उंचावल्या आहेत. आपल्याला काय याबद्दल वाटते आम्हाला नक्की सांगा.